सत्यवानसाची बहीण. हा हा हा. चला, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय, नम शिवाय, ओम नम.
महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. हरी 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 राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
Good morning. तुमच्या हा बघा, आता आम्ही पुढं मिरच्यांची गाडी आहे. Good morning. Bhavani Gauri आत्या बघ. चला, good morning Marathi channel YouTube Urmila Patil, तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि बस सकाळचे अकरा वाजले असतील आणि पुढे आपली भाजीची मिरची चालली बघा. कोणाला पाहिजे असेल तर एक बोसका देतो. आणि आम्ही काय माहिती आहे का, आम्ही फार लांब चालले आहो, पुण्याच्या पण पुढं एक अ, पूजा आहे घरभरणी, दोनशे पन्नास किलोमीटर आहे दापोडा ते तिथपर्यंत. त्याच्यानंतर मग बघूया आता किती वाजता पोचतो आम्ही, किती वाजता पोचतो आणि कसे पोचतो ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. आणि तुमचं पुन्हा सहर्ष स्वागत उर्मिला यूट्यूब मराठी चॅनलवर.
आता आम्ही एक्सप्रेस पुन्हा या मार्गावर चढलो आणि आता आमची गाडी पंच्याऐंशीच्या रेंजवर आहे ना बाबू. आणि बरंच आम्ही बाबूला आता नाश्ता पंपावरच खाऊ ना.
हट
आपण उतारतो तिथे मसाला खायचा ना, मसाला डोसा तुला.
हॉटेल मसाला नाही, पनीर चिली लॉलीपॉप
मग तिथे नाही भेटत बाबू पाव चिली. मग बिजी घरी बसायला लागेल आपल्याला.
मग मसाला बिजी करत बसू लक्झरी हॉटेलमध्ये चालेल.
हो चालेल, मस्तपैकी लक्झरी पण काय हो जावाचा
बाबू काय आहे हे? कुठं आलोय आता आपण?
बोपटा बोपटा उ, सु,
काय आहे? बोबडा.
तर लेब ना.
हम्म इथूनच
चला आता आम्ही बॉम्बे नाक्यावर पोचलो म्हणजे पुन्हा. आणि पुण्यावरून आता स्वारगेटला आलो आम्ही आता पुण्याला.
आता बघा
स्पॉट पुन्हा बघा पुण्याचा आता साधारण
वाकड पोलीस चौकी. हम्म.
साई श्री
क क क क क क.
कसला आवाज काढतो?
कोंबडीचा क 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 क.
कसा कोंबडीचा आवाज? आणि बक <laughs> ना
कोबरी उभा आली.
घोड्याचा मॅ मॅ मॅ.
बकरीचा आवाज कसा? ना घोड्याचा आवाज कसा?
बस काका.
राष्ट्राचा प्रतीक तिरंगा मस्तपैकी वाऱ्यावर डुलतो छानपैकी. पुण्यामध्ये प्रत्येक ठिकाणी लावलेले आहे ते ध्वज आपले राष्ट्राचा प्रतीक.
आता
चला
झाडाच्या ह्याच्यामध्ये ना झाड आहेत ना.
थोडा कट करा ना.
कधी पोचू?
चला बाबू येऊ काय रे झेंडा कुठला
काय कुठलं
यो
अयो आपला तो
तो बघ तो काय यार, असं बघायला बरंच भेटेल. आता काय बी दाखवा.
पेन मीच बघ.
रात्री पेटत असा हा लाईटी यांना पेटते.
लाईट ती ना
चला पुन्हा शहर बघा, पुन्हा सिटी. सगळे महाराजे नेते लोक सगळे पुण्यात. आता बघा झेंडा परत लागला आम्हाला मस्तपैकी, राष्ट्रध्वज आपला तिरंगा.
जनगण मन अधिनायक जय
हा बोल ना भारत भाग.
विधाता
दाता
सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग
चलो
असा फडकतो झेंडा मस्तपैकी.
विंध्य हिमाचल यमुना गंग
गंगा उच्चल चल से गंगा
तरंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे.
जाके जागे।
बाजारपेठ लागलेला आहे, पेशवे बाजारपेठ, गणपती बाप्पा मोरया. आता तमाम ट्रॉफिक आहे बाजारात.
कधी पोचू?
ट्रॉफिक गेल्यावर बाबा साई बाबा की यो यो साई बाबाचा मंदिरात मध्ये काला काला
गणपती बाप्पा आहे.
साई बाबा बना
हा का?
बस ठेव. हलवाईचा हलवाई गणपती
नाही दिसत हो याच्यातून नीट मग. हा हा.
बघा इथे ट्रॉफिक झालेले आहे मस्तपैकी. त्याच्या मार्गावरून आम्ही आलेलो आहोत गणपती बाप्पाच्या.
श्रीमंत दगडू
बघ रे, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर, मेन
गणपती मंदिर हलवाई मंदिर
गणपती बॉडी का गणपती
मेन दरवाजा बघा. मग जाम बावडीकर सोन्याचा गणपती आहे तो पूर्ण.
गणपती बाप्पा
मोरया पुढच्या वर्षी
लवकर या. जा ना बस.
हा त्याच्यात धक्का मारायला लागेल,
नाही जा.
धक्का मारला.
There's now a congestion on National Highway sixty-five causing a four-minute delay. You will now arrive at seven oh nine p m.
इतना बच्चे करने का जूस कॉलेज का भी
हम्म. हा का? कितने का जूस?
चला आता मुकुंद भाऊच्या शेतावर चाललो आम्ही मस्तपैकी.
जूस आपले तर वीस रुपयाचं भाई. सात सात सात.
चला आमचे शेतकरी बघा, मुकुंद भाऊ कसे आहे, एकदम फुल शेती जोरात. पंप दोन एकर लावल्यात का? तर रोपा बघा, लावले ना,
हा, हे लसूण.
लसूणची लागवड केले मस्तपैकी. बघा आता कांद्याचे मूठ बांधून ठेवल्या लाव लावण्याच्या लागवडीला.
मम्मी कुठं कुठं गेला बघ.
इथून एवढा का तो ते कोपऱ्यापासून? हा का?
बघा एवढी कांद्याची लागवड झाली किती दिवसात?
दोन दिवसात.
दोन दिवसात.
तिसरा दिवस आहे आज.
चला आता बोरिंगचं पाणी पण एकदम जोरात आहे.
हा मग तेच ना.
दोन दोन कसे लावून जमतील?
नाही मग आपण भाताचा कसं गुच्छेचे असे गुच्छे लावतात.
नाही, दोन तीनच लावता ना. जाते का लावायला?
<laughs> चला उतरू चला.
हा,
ए हे पण चालते.
असते असते हो ना, असते असते.
अगं म्हैस आहे.
पुढे बघ. घेतला.
सिद्धिटेकचा घे झूम करून. गणपती बाप्पा. चला आता सिध्दिविनाय मंदिर क्षेत्रस्थान सिध्दिटेक.
मोरया बाबू बोल.
आणि आता आम्ही मस्तपैकी सकाळी सकाळी वाजले दहा, पावणे दहा, पावणे अकरा, तर आम्ही आता मस्तपैकी दर्शन घेऊ आणि दर्शन घेऊन मग आम्ही आपल्या घरी येण्याचा प्लॅन आम्ही करू आता.
धड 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 धड.
आता बघा आम्ही आलो सिध्दिविनाय गणपती. सर.
चला आता आम्ही घेतो मस्तपैकी दर्शन आणि चांगल्या प्रकारे. चला आता मंदिरात आम्ही चाललो मस्तपैकी दर्शनाला. काय बाबू? चला दादांची मस्त पूजा झाली, घरभरणी पूजा वगैरे सगळं आटपून झाला, एकदम भारी काम झालं नाही का? तर आम्ही मागच्या दरवाजातून चाललो गणपतीच्या मंदिरात ना बाबड्या. मंदिराचा कलर मस्तपैकी. वा.
तुम्ही नका तुलू, मी तुला.
बर तू ना. चला आता मस्त सिध्दिविनायक दर्शन करूया सिद्धिटेक. हा
इनोवाची किंमत
फोर हंड्रेड फोर हंड्रेड.
दोन फोर.
व साधू जन येते चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन घ्या मात्रे तया होय मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी भावे काहीच्या पावे जुलगा.
रामदेव भावे वर आहे जुलगा जय देव जय
जय देव जय देव जय देव जय देव जय श्री सत्यनारायण देवा. पंचारती वाळू श्रीपाती तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. विधियुक्त पूजोनी पुराण प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण. जय देव जय देव जय दिनदयाळ सत्यनारायण देवा. पंचारती वाळू श्री.
पती तुझ भक्ती भावा जय देव जय. विधियुक्त पूजोनी पुराण श्रवण परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पून घृतयुक्त शर्करा गोधूर्म चूर्ण प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण. जय देव जय देव जय दीनदयाळ सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू वास उद्धारिले. जय देव जय देव जय दीनदयाळ सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा जय देव जय. प्रसाद विसरोणी पती व भेटीला कलावती गेली शोभ तुझा होताची तयाची नौका बुडाली आंग धोज रायाली. जय देव जय देव जय दीनदयाळ सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा जय देव. पुनरपि प्रसाद ग्रहण करिता तत्क्षणी ऐशा भक्ता संकटी पावसिद्ध चक्रपाणी. जय देव जय देव जय दीनदयाळ सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. पकड पकड माझ्याकडे अशी पकडून दे माझ्या हातात. कल्याण वस्ता विश्ववान भव सुखीरा. हिच्यात एक वर्षासाठी गायला खायला जो लागणारा चारा आहे त्याची दक्षिणा द्यायची. अरे हसते तू, मग तिला उपाशी ठेवायचं का?
बसा ना जरा दोघं पाटावर.
कल्याण वस्ता विश्ववान भव सुखीरा.
जरा पाटावर बसा ना दोघं.
चल.